नमस्कार मंडळी, आज आपण सुकटाची भाजी किंवा झिंग्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. आमच्या साईडला याला झिंगे बोलतात, तुमच्या साईडला काय बोलतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आपण बस रेसिपीला सुरुवात करूया. आता बघा, मी हे झिंगे घेतलेले आहेत, एक बारीक झिंगे आहे, हे आमच्या साईडला बारीक झिंगे मिळतात. तर ह्याला मी स्वच्छ करून घेतलेले आहेत, कारण की याच्यामध्ये खडे किंवा माती असण्याची शक्यता असते. तर हे साफ करून घ्यायचं. त्याच्यानंतर याला एक 5-10 मिनटासाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळं कशी झिंग्याच्या भाजीला एक वेगळ्या प्रकारची टेस्ट येते. त्यानंतर कढाई पेटवून आपल्याला त्याच्यामध्ये तेल घालून गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. त्यानंतर याच्यामध्ये मी 2 मोठे साईजचे कांदे कट करून घालणार आहे. कांद्याचा वापर भरपूर करायचा आहे, त्यामुळे झिंग्याला एक वेगळ्या प्रकारची टेस्ट येते. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे टमाटर कट करून घालणार आहे. टमाटर एकदम सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी याला मी थोडं 5 मिनिटासाठी कवर करून ठेवणार आहे, म्हणजे टमाटर लवकर सॉफ्ट होईल. हे बघा, आता मी याला कवर करून ठेवते 5 मिनिटासाठी. तर 5 मिनिटं झालेले आहेत आणि टमाटर पण सॉफ्ट झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला घालायचे आहेत. आता याच्यामध्ये मी घालून घेते हळद, आपल्या चवीनुसार लाल तिखट, म्हणजे जवळ जसं आपण किती प्रमाणामध्ये तिखट खातो त्याप्रमाणे लाल तिखट आणि मीठ. मीठ पण आपल्या चवीनुसार बेतानेच घाला, कारण कोणताही खारट मासे असतात त्याच्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण बेतानेच मीठ घालायचं. आता मी जे झिंगे भाजून घेतले होते, म्हणजे ते एका प्लेटमध्ये त्याला भिजत ठेवले आहेत, कारण की त्याच्यामध्ये काही माती खडे वगैरे जर बाय चान्स राहिलं असेल तर ते कसं पाण्यामध्ये वितळून ते तळाला राहील ते. त्यासाठी मी झिंगे भिजत ठेवले होते पाण्यामध्ये. आता याच्यामधले आपल्याला झिंग्यामधले पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याला कढईमध्ये घालून एक 10 मिनटासाठी चांगलं त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला झिंगं कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचा पळी पाणी घातलं तरी चालेल, पण तेलावर जे आपण झिंगे परतून घेतो ना त्याची टेस्टच वेगळी लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तेलावर वाफून, फक्त वाफून घ्या तुम्ही, पाणी घालू नका. आता याच्यामध्ये मी 3-4 आंब्याची सोलं घालत आहे. ते सोलं घातल्याने कशी कोणत्याही ड्राय फिशला सोलं घालायची गरजेचं आहे. कोकम किंवा चिंच किंवा सोलं काही घाला. आणि 5 मिनिट 10 मिनटं परत मी वाफून घेतलेली आहे. हे बघा, आपली अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, झिंग्याची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा, खूप टेस्टी लागते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.